एमआयटी संस्थेचे संस्थापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या वाढदिवसानिमित्त एमआयटी ज्युनियर कॉलेज वाखरी Pandharpur इथे विश्वंभर 2024 स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालंय. एमआयटी ज्युनियर कॉलेजचे academic head Jyoti Jotwani, academic coordinator Amol Owhal, HR Preeti, exam head Omkar Deshpande यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक Pandharpur एमआयटीचे प्राचार्य सरदार रेड्डी यांनी केलंय. या कार्यक्रमात एमआयटी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी अनेक आकर्षक गुणदर्शनात्मक कार्यक्रमातून उपस्थितांचं मन वेधून घेतलंय. या कार्यक्रमाला Pandharpur परिसर आणि तालुक्यातील विशेष प्रमुख पाहुणे म्हणून सर्व कॉलेजचे प्राचार्य, पत्रकार बंधू, शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. तसंच चिचोंडी एमआयटी प्राचार्य बालाजी घुगे, बार्शी एमआयटीचे प्राचार्य राजकुमार गायकवाड, प्राचार्य रेखा पाटील, सोलापूर एमआयटीचे प्राचार्य स्वप्नील शेठ, प्राचार्य पुराणिक, सांगली एमआयटीचे प्राचार्य व्यंकट, प्राचार्य नितीन, तळेगाव एमआयटीचे प्राचार्य चौधरी, आळंदी एमआयटीचे प्राचार्य सदाशिव कुंभार हे उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एमआयटी ज्युनियर कॉलेजच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले आहेत. Vitthal Jadhav, Star Maharashtra News, Pandharpur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.